लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आज पत्रकार घरी आलेले असतात. वॉचमन सांगायला येतो, दारामध्ये पत्रकार आलेले आहेत आणि ते काही केल्याने ऐकत नाही आहेत. आणि मग सगळ्यांना आनंद होतोय. कला आणि अद्वैत विचारात पडतात, पत्रकार कसे काय आज आले दारामध्ये, पण यांना नेमकं कोणी बोलवलंय हा प्रश्न सगळ्यांना पडतो. कला आणि अद्वैत विचार करतात, त्याला सांगतात काही करून तू त्यांना आत येऊ देऊ नकोस. पण पत्रकार काही केल्या ऐकत नाहीत आणि ते थेट चांदेकरांच्या हॉलमध्ये येतात आणि प्रश्नांवरती प्रश्न विचारायला लागतात. काय करावं हे कळत नाही आहे. आणि नैनाला वाटतं की जे प्रश्न पत्रकार विचारत आहेत तसं विचारू नये, कारण नैनानेच त्यांना बोलवलेलं असतं, कारण तिच्या हातामध्ये आयतं कोलीत मिळालेलं असतं. तिनं श्रीनाथ ज्वेलर्समध्ये जे फोटोशूट केलेलं आहे त्यामुळंच पत्रकार त्यांना जा विचारायला आलेले असतात. आणि हे सगळं दुसरं तिसरं कुणी केलेलं नसून सगळं नैनाने केलेलं असतं. आणि पत्रकार विचारतायत की तुम्ही ग्राहकांशी एकनिष्ठ राहायला हवं, ग्राहकांना तुमची चांगली बाजू माहिती आहे आणि तुमच्याकडं चांगल्या दृष्टीनं ग्राहक पाहतात, मग तुम्ही आज असं कसं काय करू शकता? त्यावेळेला चांदेकर हे सगळं उत्तर देत असताना सरोज मॅडम म्हणतात, आम्हाला हे सगळं माहीत नाही आहे आणि ज्यावेळेला माहिती होईल त्यावेळेला आम्ही तुम्हाला सांगू, तोपर्यंत तुम्ही बाहेर थांबा. आणि हे सगळे पत्रकार घराच्या बाहेर निघून जातात. पण आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की हे सगळं कोणी केलं हा त्यांना प्रश्न पडतो. आणि मग नेमकं काय झालं आहे आणि मग नैनाने फोटोशूट श्रीनाथ ज्वेलर्ससाठी का केलं हा प्रश्न आहे. आणि त्यांना हे माहीत नाही आहे की श्रीनाथ ज्वेलर्सशी हात मिळवणी कोणी केली. या सगळ्यामध्ये आज चांदेकरांच्या घरामध्ये खूप मोठा वाद आहे आणि मग कला या सगळ्यामध्ये आज खूप गोंधळून गेलेली आहे. आणि मग चांदेकरांच्या घरामध्ये जे चाललेलं आहे ते वातावरण बघून या सगळ्यामधून कला निर्णय घेते की पत्रकारांना बाहेर जावा, आम्ही तुम्हाला उत्तर देतो, आणि सगळेजण बाहेर जातात. या सगळ्यामध्ये आज चांदेकरांच्या घरामध्ये जणू काही संक्रांत चाललेली आहे. एकतर अद्वैत तुरुंगात गेलेला, तिथून बाहेर आलेला आहे, पण आजही त्याच्यावरती केस चालू आहे आणि आता पुन्हा पत्रकार घरामध्ये आलेले आहेत. त्यामुळे चांदेकरांना काय करावं हा प्रश्न आहे. कुंपणच शेत खाते की काय हा प्रश्न आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये आज खूप मोठा प्रश्न चांदेकरांच्या घरावरती उत्पन्न झालेला आहे. सोन्याची त्यांची जी काही प्युरिटी आहे ती चांगली असावी एवढंच ग्राहकांना वाटतं, पण आज तुम्ही या सगळ्या गोष्टी कसं काही तुम्हाला माहीत नाही आहेत. तुम्ही मालक आहात आणि मग मालकाला सगळ्या गोष्टी माहीत असायला हव्या. तुमच्या कंपनीमध्ये काय होतं हे तुम्हाला कसं काही माहीत नाही आहे. असे पत्रकार ज्यावेळेला एकामागून एक प्रश्न विचारायला लागतात त्यावेळेला अद्वैत म्हणतो, तुमच्यातही काही पत्रकार आहेत, मग तेही असे प्रश्न विचारत नाही आहेत, मीही तुम्हाला असं म्हणू शकतो की. आणि मग आता अद्वैत आणि कला विचारात पडलेले आहेत की नेमकं हे कुणी केलेलं आहे आणि का केलेलं आहे याचा विचार आम्ही करतो आणि तुम्हाला कळतो असं ते सांगतायत. आणि मग हे सगळं नैनाताईंनी का केलं आम्ही कळवू तुम्हाला असं ती सांगते. बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय, नेमकं कोण दोषी आहे आणि या कुठल्या नेमक्या वळणावरती भाग जातोय. पाहत राहा लक्ष्मीच्या पावलांनी.